मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा जो आपला मुद्दा आहे तो पोलीस भरतीचं नेमकं काय झालं, कारण की सात ऑक्टोबरला ती जाहिरात येणार होती, याचं काय झालं, कारण की ही जाहिरात खरी होती का फेक होती. कारण की ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर वेबसाईटवर पूर्णपणे आपल्याला ते दिसत होतं की सात ऑक्टोबरपासून फॉर्म आणि नऊ नोव्हेंबरपर्यंत फॉर्म चालणार. त्यानंतर ब पूर्णपणे टाईम टेबल आलं होतं, कशा प्रकारे काय झालं होतं, तर नेमकं ही विषय काय आणि पोलीस भरतीचा बाजार कशा प्रकारे झालेला आहे. जर तुम्ही यूट्यूब चॅनल बघितलं, इतरांचे बघत असाल किंवा प्रत्येक ठिकाणी जाहिरात इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, जो जेवढं सोशल मीडिया वापरता त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं तर पन्नास रुपयाला बॅच, वीस रुपयाला बॅच, शंभर रुपयाला बॅच, पोलीस भरतीची बॅच लावा. म्हणजे अशा प्रकारे जो पैशाचा बाजार चाललेला आहे, पोलीस भरती मोठं चक्र आहे मित्रांनो, फार मोठं चक्र आहे पोलीस भरती होऊन गेले. कारण की आपल्याला माहीत आहे सरकारी नोकरी जर लागायची म्हणलं तर एकमेव क्षेत्र जे आहे ते पोलीस भरती. त्यामध्ये सर्वात सोपी प भरती म्हणजे असते. आपल्याला माहिती आहे की ग्राउंड लेखी ह्याच्यामध्ये जर पास झालं तर तुम्ही शंभर टक्के सरकारी नोकरीमध्ये जॉईन होऊ शकता. असेच आणि असं पोलीस भरतीचं आहे की त्याला फक्त एकच परीक्षा आहे, म्हणजे लेखी परीक्षा. कारण की दु दुसऱ्या जर कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला नोकरी करायची असेल तर प्रत्येक परीक्षा ते एम पी एस सीकडे गेलेले आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा त्याला प्री असते, परत मेन्स असते, म्हणजे अशा प्रकारे गोष्टी असतात. त्यामुळे ते दोन दोन परीक्षा पात्र होणे शक्य नाही. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचा M P C U P C करणाऱ्या विद्यार्थ्याचा कल जो आहे तो पोलीस भरतीकडे वाढलेला आहे. आणि त्याच्यामुळेच हेच चक्र ओळखून मार्केटमध्ये एवढं गोंधळ झालेला आहे की पोलीस भरतीबद्दल आता आपल्याला माहिती आहे प्रत्येकजण या भरतीच्या प्रत्यक्षात आहे. त्याच्यामुळे कशा प्रकारे जाहिराती येतात, काय होतात. आता ही ब काल परवा जी आपल्या पण बातमी आली होती ही सात ऑक्टोबरपासून ज्या फॉर्म भरायला चालू होणार किंवा काय होणार, पण ही अजून देखील कन्फर्म कळले नाही ही बातमी खरी होती का खोटी होती. <clears throat> पण अजून देखील ह्याच्यामध्ये काही बदल झालेले नाहीत मित्रांनो. कारण की जी वेबसाईट आहे कालपासून लोड आहे. <clears throat> मित्रांनो लक्षात घ्या, ह्याच्या आधी जर बघितलं एक महिन्यापूर्वी बघितलं आपण कंटिन्यू जर बघत असाल तर ही वेबसाईट कायम सुरळीत चालत होती. पण सात ऑक्टोबरला ही जाहिरात निघणार असा मोठ्या प्रमाणात कालवा उठल्यानंतर ही पाच ऑक्टोबरला ही जाहिरात वेबसाईट आहे ती पूर्णपणे बंद पडलेली आहे. म्हणजेच काय झालं आहे की आता आपण जर सांगू शकत नाही ही वेबसाईट खरी होती का खोटी होती, कारण की हे जे पोर्टल आहे ते पोलीस भरतीचं प पोलीस आयुक्ताचं आहे मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या. कारण की आपण ह्याच्यामध्ये ठरवू शकत नाही की जाहिरात खरी होती का खोटी होती. पण माझ्या अंदाने ही जाहिरात काय का असणार, पण त्याच्यामध्ये टेक्निकल इश्यू झालेला आहे. आपल्याला ही टेक्निकल इश्यू निघाल्यानंतरच आपल्याला कळेल की नेमकी बातमी खरी होती का खोटी होती. कारण की अशा प्रकारे जर आपल्याला पोलीस भरती जाहिरात बघायची तर आजपर्यंत बघितलं नाही कधी ह्या पोर्टलवर अशा प्रकारे कधीच खोटी बातमी आली नाही, खोटीच खोटी तारीख आली नाही. तर लक्षात घ्या, हे पोलीस भरतीचं पोर्टल जे एकदम खरं होतं. ह्याच्यामध्ये आता लवकरच कळेल आपल्याला ह्याच्यामध्ये काय झालं होतं काय नाही. पण आपल्याला तो त्याचा विचार करायचा नाही, कारण की आता आज सहा तारीख आहे, आज संध्याकाळी कळेल किंवा उद्या कळेल. हे पोर्टल चालू झाल्यानंतर आपल्याला कळून जाईल. कारण की असं पोर्टल बंद होणार नाही, कधीच बोर बंद झालं नाही. जर वेबसाईटवर लोड असेल तर वेबसाईट ब बंद होत असते. पण आता ही पोर्टल बंद झालं म्हणजे दोन दिवस दोन दिवसापासून तुम्ही चेक करा पोलीस भरती पोर्टल जर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला कळून जाईल की बाबा नो पोर्टल कशामुळे बंद झालं, काय झालं. आजपर्यंत कधीच झालं नाही तसं ते आता झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आता सांगत आहे मित्रांनो की जाहिरातीचं काय का असणार, पण आपल्याला बघायचं की आपला अभ्यास कुठवर आला आहे, आपलं ग्राउंड कुठवर आलं आहे, आपली तयारी कुठवर आली, हे देखील आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण की ह्याचं काय झालं त्याचं काय झालं ह्याचा जर विचार करत बसाल तर आपला हातातून वेळ निघून जाईल. कारण की मी तुम्हाला सांगितले पोलीस भरती अशी येईल आणि अशी निघून जाईल, कळणार नाही का. त्यामुळे तुम्हाला सांगता बाबा वेळी सावध करताय. आता जर तुम्ही अकॅडमी लावली असेल किंवा क्लासेस लावले असतील. आता ऑनलाईन क्लासचा विषय काय बाबांनो, की तुम्ही ऑनलाईन क्लास लावाल फायदा आहे तुमचा शंभर टक्के फायदा होणार ऑनलाईन क्लासमुळे. कारण की तुम्ही जे प्रत्यक्षात आपलं कसं आकर्षण वाढलं असते मोबाईलमध्ये, आपलं जास्तीत जास्त आकर्षण वाढलेलं असतं. जर आपण प्रत्यक्षात जर बघितलं तर आपलं लक्षात राहत नाही. पण तुम्ही जर एखादी गोष्ट मोबाईलमध्ये बघत असाल तर तुमचं मोबाईलमध्ये बघण्याचं अट्रॅक्टिव्ह अक्षर आकर्षण जे आहे ते वाढलं, त्याच्यामुळे तुम्ही ती गोष्ट पटकन लक्षात येते. त्यामुळे ऑनलाईनचा एक फायदा आहे. पण आता ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बाजार झाला आहे की बाबा मोठे बरेच विद्यार्थी, बरेच शिक्षक जे आहेत ते पोलीस भरतीचे क्लासेस घ्यायला चालू आहेत. आता टी ई टीचा क्लास चालू आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणात क्लासेस चालू आहेत. त्याच्यामध्ये आपण आपली पोळी कधी भाजून घ्यायची लक्षात घ्यायचं. आपला तवा कायम गरम पाहिजे, केव्हाही आपल्याला पोळी टाकता येते आणि केव्हाही भाजता येते. मग त्यामुळे तुम्हाला सांगता बाबा, आपलं कायम आपला गॅसवर एखादा तवा ठेवला तर तो कायम गॅस चालू पाहिजे. कारण की तवा जर गरम असेल तर आपली पोळी केव्हाही भाजून निघते. त्यामुळे तुम्हाला सांगता बाबा, तुम्ही करंटमध्ये राहणे गरजेचे आहे, तुम्ही अभ्यासात राहणे गरजेचे आहे. कारण की आता आता बरेच जण अजून बरेच जण कमेंट येतात की बाबा पोलीस भरतीचं काय झालं, आताच काय गरज आहे. म्हणजेच अजून जे औषध नऊशे गोष्टी असतात ते काय म्हणतात की जाहिरात आली नाही, अजून काय फिक्स नाही, दिवाळीच्या पुढे जाऊ शकते. रोज काही बातम्या येतात, काही आजकाल काही झालं मित्रांनो लक्षात घ्या, ही पोलीस भरती असं झालं आहे, मोठं जाळ झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला एक सांगत आहे बाबांनो की तुम्हाला जर आपल्या चॅनलवर पूर्णपणे खरीखुरी माहिती पाहिजे, कारण की पाहिजे असेल तर आजच तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जे मग तुम्हाला पूर्णपणे शंभर टक्के माहिती. कारण की तुम्हाला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे लागत नाही किंवा काय लागत नाही किंवा तुमच्यावर कुठले बळजब नाही. फक्त तुम्हाला एक सबस्क्राईब करायचे, कारण की आपलं तुमच्या पण नोटिफिकेशन येणार, काय व्हिडिओ पडणार तुम्हाला बघायला मिळणार. मी तुम्हाला एवढी माहिती आता तरी सांगतो म्हणजे तुम्हाला ह्याचा काहीतरी फायदा होत असल्याचे सांगत नाही मित्रांनो. कारण की आता तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलं आहे की पोलीस भरतीचं जे आपण जे गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो तुमच्या कानावर पडले की तुम्ही सतत करंटमध्ये राहता, ॲक्टिव्ह राहता. कारण की जे एखाद्या गोष्टी जर तुम्हाला सांगणार कोण नसेल, आता अशी विद्या बरं मोप खरं आहे तुमचं की तुम्ही अकॅडमीला राहतात, कुठं काय राहतात, पण जे विद्यार्थी अकॅडमी न राहता गावाकडे तयारी करतात किंवा स्व स्वतः वैयक्तिक ग्राउंड करतात त्यांच्यासाठी आपण माहिती सांगत आहे बाबा की कशा प्रकारे पोलीस भरतीचं हे आहे आणि कधी चालू होणार, काय चालू होणार, त्यांना मार्गदर्शन करायला काय नसतं. त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी अपडेट देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. त्यामुळे तुम्ही फक्त एकच करा की आपले यूट्यूब चॅनल.